फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला Chhava चित्रपट प्रदर्शित झाला असून तो सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर विकी कौशलने अभिनय केलेला Chhava चित्रपट सध्या पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी होताना पाहण्यास मिळत आहे. महाराष्ट्रातील सर्व थिएटर हाऊसफुल झाले असून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण इतर राज्यामध्ये देखील छावाची हवा आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तामिळनाडूमधील एका चित्रपटगृहामध्ये देखील संपूर्ण शाळेतील विद्यार्थी चित्रपट पाहताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Chhava चित्रपट हा अंगावर काटा आणणारा चित्रपट असल्यामुळे शेवटी चित्रपटाची समाप्ती झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मुजरा करताना तामिळनाडू येथील एका शाळेतील सर्व विद्यार्थी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या Chhava चित्रपटाची क्रेज संपूर्ण भारत देशामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. विविध राज्यामध्ये विविध भाषामध्ये आता Chhava चित्रपट प्रदर्शित होत असून हा आदर्श चित्रपट असल्यामुळे याला पाहण्यासाठी प्रेक्षकांची देखील उत्स्फूर्त गर्दी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये Chhava चित्रपटाने धुमाकूळ घातल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तामिळनाडू येथील एका चित्रपटगृहामध्ये शाळेतील हे संपूर्ण विद्यार्थी चित्रपट पाहताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. चित्रपट संपल्याच्या नंतर या शाळेतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना मुजरा करतानाचा त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होताना पाहण्यास मिळत आहे. एका तामिळनाडूसारख्या राज्यातील शाळेतील विद्यार्थ्यांनी हे घेतलेला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा प्रेरणादायी इतिहासांचा बोलबाला सध्या कशा पद्धतीने होत आहे हे देखील आपल्याला ह्या चित्रपटाच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. सध्या हा तामिळनाडूतील चित्रपटगृहातील ह्या विद्यार्थ्यांचा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होताना पाहण्यास मिळत आहे.